महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे प्रामाणिक कर्तव्यनिष्ठ व समस्यांची जाण असणारे पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघाचे परिवर्तन महाशक्तीमधील महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे अधिकृत उमेदवार माननीय श्री प्रताप हरी पाटील यांना प्रचंड बहुमतानं विजयी करा, विजयी करा, विजयी करा. श्री प्रताप हरी पाटील यांची निशाणी आहे पेनाची नीब. पेनाची नीब या निशाणीसमोरील बटन दाबून माननीय श्री.
ए मतदार संघ पाचोरा भडगाव भडगाव नाव इथं गाजत या प्रतापराव प्रतापराव आपलीच माती आणि आपला माणूस आमदार होणार प्रतापराव र. गुंडगिरीला घाललं आडा अन्यायाला फोडलं वाचा शेतकऱ्यांची एकच आशा प्रतापराव तालुक्याला सुजलाम सुफलाम करणार दुष्काळाला देणार मात प्रतापराव याकच वादा प्रताप नाना भूमिपुत्र प्रताप नाना याकच वादा प्रताप नाना भूमिपुत्र प्रताप.
आम्ही लोटारला आलेलो आहोत.
हां हां
तर अ, आपलं लोटार गाव आहे. आपलं नाव काय दादा?
हो विश्वनाथ रामभाऊ पाटील.
अ, विधानसभा मतदारसंघाची निवडणूक लागलेली आहे.
हां.
या निवडणुकीमध्ये अ, महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे नानासाहेब प्रताप हरी पाटील यांची अ, निशाणी आहे सप्तकिरणांची अ, नीब.
हो.
तर अ, नानासाहेबांना आपण मतदान केलं पाहिजे असं तुम्हाला का वाटतं?
केलं पाहिजे ना.
का केलं पाहिजे?
सर्व त्यांचे विकास क करणारे आहे ते उमेदवार, चांगले उमेदवार आहे, मग त्यांनाच मत दिलं पाहिजे ना.
बरोबर. बस खाली बस. बस ना तिथं खाली. हां. जा चल बोला. बोला.
आजी आता विधानसभाने निवडणूक लागेल शे तर अं, तुमले काय वाटस का आपला तालुकाना आपला मतदारसंघना विकास होईल शे का?
हा नाही होईल.
तर मग काय करायला पाहिजे अं, उमेदवारच तुमले काय अपेक्षा आहे?
अपेक्षा आपली सडकनेच अपेक्षा अशी आहे. हा मग काय सोय करायला पाहिजे.
अजून काय व्हायला पाहिजे? काय सोय करायला पाहिजे?
आपला रस्ता नाही.
अजून?